अखिल महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघ व सोलापूर जिल्हा कला शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर इथं दुसरे राज्यस्तरीय कला शिक्षक अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. दिनांक 8 व 9 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या या अधिवेशनाला माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत हे स्वागताध्यक्ष आहेत. नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे आणि नाशिक विभाग पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांनी या अधिवेशनाला अनमोल असं सहकार्य केलंय. अधिवेशनाच्या शुभारंभाप्रसंगी स्वागताध्यक्ष आमदार दत्तात्रय सावंत, कला शिक्षक संघाचे अध्यक्ष शेरशहा डोंगरी, सरचिटणीस शालिग्राम भिरुड, सोलापूर जिल्हा अध्यक्ष शशिकांत सदाफुले, सचिव संतोष धारेराव, शैलेश कुलकर्णी, पुरस्कार प्राप्त प्राचार्य भारत माळी, कलाशिक्षक अमित वाडेकर यांच्यासह राज्यभरातून आलेले कलाशिक्षक संघाचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. या अधिवेशनात प्राचार्य भारत माळी यांना कलाप्रेमी पुरस्कार तर अमित वाडेकर यांना आदर्श कलाशिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आले. दरम्यान अधिवेशनात राज्यभरातील 40 कला शिक्षकांना जीवन गौरव पुरस्कार, आदर्श कला शिक्षक पुरस्कार, कलाप्रेमी पुरस्कार असे विविध पुरस्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कला शिक्षकांच्या अनेक अडीअडचणींबाबत या अधिवेशनात विचार मंथन होत आहे. कला शिक्षकांसाठी पदविकेप्रमाणेच पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम असावेत, यासाठी स्वतंत्र कला विद्यापीठ स्थापन करावे असा विचार या अधिवेशनातून पुढे येत आहे. त्याला मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय, अशी माहिती पुरस्कार प्राप्त प्राचार्य भारत माळी यांनी शिवशाही न्यूजला बोलताना दिली आहे.
आज पंढरपूर नगरीमध्ये आज माघी एकादशीच्या निमित्त आज पंढरपूरमध्ये पांडुरंगाचा सोहळा मोठ्या दिमाखात वारकऱ्याच्या रूपाने चालू आहे. तसाच एक वारकऱ्यांचा, कलाकार वारकऱ्यांचा सोहळा पंढरपूरमध्ये आज संपन्न होत आहे आणि झालेला आहे. ह्या कला वारकरी सोहळ्यामध्ये कला शिक्षणाचा जो विषय आहे, ह्या शिक्षणाच्या विषयावरती विचारविनिमय आणि त्यामध्ये काही ठराव करण्यासाठी आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक कला शिक्षक संघाच्या वतीने आज अधिवेशन पंढरपूरमध्ये संपन्न झालेलं आहे. ह्या अधिवेशनाचा उद्देश एवढाच आहे, महाराष्ट्रातील आणि देशातील माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी NEP national education पॉलिसीमध्ये कला शिक्षणाला फार मोठं स्थान दिलेलं आहे. परंतु महाराष्ट्र शासनामध्ये मात्र कला मंडळ स्थापन करून तिथं फक्त डिप्लोमा वगैरे ह्या पद्धतीचा निर्णय होऊ घातलेला आहे. परंतु आत्ताच नुकताच चंद्रकांत दादा पाटील यांनी कला शिक्षणाचे विद्यापीठ व्हावं ह्यासाठी फार मोठे प्रयत्न चालू केलेले आहेत आणि कला विद्यापीठाच्या निर्णयामुळे पदवीचं शिक्षण भावी पिढीला घेता येईल आणि भावी पिढीला कला शिक्षण हे प्रत्येक शाळामध्ये ते विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या शिकवण्याच्या दृष्टीनं कला विद्यापीठ होणं गरजेचं आहे. त्यानुसार माननीय उच्च शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, माननीय रजनीश कामत हे फार मोठ्या प्रमाणाने प्रयत्न करत आहेत. मी त्यांना विनंती करतो हे काम लवकरात लवकर व्हावं, हीच मागणी कला महाविद्यालय संघटनेची सुद्धा आहे आणि ही मागणी मान्य झाल्यास कला विभागाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल, कला विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. ह्या ठिकाणी एवढंच नमूद करतो आणि मी थांबतो.
आज पुरस्कार देखील.
आज मला या ठिकाणी कला शिक्षकाच्या संघाच्या वतीने मला या ठिकाणी कलाप्रेमी पुरस्कार दिला, हा माझ्या जीवनातील सर्वात मोठा पुरस्कार मी मानतो, कारण हा कलाकारांनी मला तो पुरस्कार दिल्यामुळे मी त्याचा सन्मान खऱ्या अर्थाने मोठा समजतो आणि मी त्यांनी दिल्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसेच माझ्याच विद्यालयाचा विद्यार्थी अमित वाडेकर यालासुद्धा कला पुरस्कार दिलेला आहे. हे खऱ्या अर्थाने आमच्या सावित्रीबाई फुले कला महाविद्यालयाचा एक मोठा बहुमान आहे असं मी समजतो.
असे किती एकूण आज पुरस्कार दिले गेले विद्यार्थ्यांना?
आज जवळजवळ एक 30-40 पुरस्कार आज दिले गेले पूर्ण महाराष्ट्रातल्या कला फेडरेशनच्या वतीने.
ओके. अधिवेशन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.